भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या अतिशय महत्वाच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील माझे सहकारी आणि आपल्या जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वालजी माजी मंत्री आणि विधिमंडळातील आमचे सहकारी डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे या ठिकाणी उपस्थित विभागीय आयुक्त श्रीमती विजयलक्ष्मी बिद्री श्री संदीप पाटील श्री अविशांत पांडा श्री सुहास गाडे श्री निलोत्पल श्रीमती माधुरी किनाके मंचावर विशेष रूपाने उपस्थित राजे अमरीशराव आत्राम श्री अशोकराव नेते श्री देवराव होळी श्री नामदेव उसेंडी या ठिकाणी उपस्थित श्री रमेश बारसागडे रवींद्र ओलालवार बाबूराव कोहळे सर्वच मंचावरील आणि मंचासमोरील मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि भावांनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गडचिरोलीमध्ये आम्ही जे काही कार्यक्रम आज केलेले आहेत हे सगळे कार्यक्रम आरोग्यसेवेला समर्पित अशा प्रकारचे कार्यक्रम आहेत आज इथे येण्याच्या पूर्वी आम्ही सिरोंचाला गेलो होतो आणि सिरोंच्यामध्ये एक फार मोठ्या आरोग्य संकुलाचं भूमिपूजन आम्ही केलं या आरोग्य संकुलामध्ये एक साडेतीनशे बेडेड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होत आहे त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज होत आहे त्या ठिकाणी नर्सिंग कॉलेज होत आहे आणि त्या ठिकाणी पहिलीपासनं बारावीपर्यंतची एक सी बी एसई शाळा देखील होते आहे हे हॉस्पिटल याकरता महत्वाचं आहे की आज आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जी सगळ्यात प्रथित यश हॉस्पिटल मानली जातात त्यातलं एक नंबरचं हॉस्पिटल म्हणजे पुण्याचं रुबी हॉल क्लिनिक आहे आज रुबी हॉल क्लिनिकमध्ये देशातनंच नाही तर जगातल्या वेगवेगळ्या राज्यातनं देखील पेशंट येतात आणि आरोग्यसेवा प्राप्त करतात आणि आपल्याला मला सांगताना आनंद होतो की त्याच रुबी हॉल क्लिनिकने आपल्या या सिरोंच्यामध्ये साडेतीनशे बेडेड हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी तयार करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर आम्ही आज केलंय म्हणजे जागतिक स्तराच्या सगळ्या व्यवस्था ज्याच्या करता आतापर्यंत आपल्याला मुंबई पुणे किंवा हैदराबादला जावं लागायचं अशा सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट आता सिरोंच्यामध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत अशा प्रकारचे हॉस्पिटल आपण तयार आहे आणि त्यासोबत मेडिकल कॉलेज होत आहे त्यासोबत नर्सिंग कॉलेज होत आहे नर्सिंग कॉलेज याकरता महत्त्वाचं आहे आज देशामध्ये नर्सेसची मागणी मोठ्या प्रमाणात आहे आमच्या ग्रामीण भागातल्या ज्या आमच्या मुली आहे या मुलींनी जर नर्सेसचं ट्रेनिंग घेतलं त्या ठिकाणी डिग्री घेतली तर अतिशय चांगल्या प्रकारची नोकरी आणि रोजगार हा त्यांना प्राप्त होऊ शकतो त्यामुळे एकीकडे आरोग्यसेवाही चांगली होणार आहे आणि दुसरीकडे एक चांगली संधी देखील या ठिकाणी मिळणार आहे आणि बाबांनी जे सांगितलं की आपल्या स्थानिकांनाच तिथे संधी मिळाली पाहिजे निश्चितपणे तशाच पद्धतीचं काम हे त्या ठिकाणी आपण करणार आहोत आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय उच्च कोटीची आरोग्य सेवा ही तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण गडचिरोली जिल्ह्यात आणलेलं आहे दुसरं आज महत्वाचं उद्घाटन हे आपल्या अहेरीच्या महिला व बाल रुग्णालयाचं आहे खरं म्हणजे हे काम यापूर्वीच व्हायला हवं होतं दोन हजार दहा साली याची घोषणा झाली होती परंतु काही कारणाने ते होऊ शकलं नाही जेव्हा मी मागच्या टर्ममध्ये मुख्यमंत्री झालो तेव्हा दोन हजार सोळा साली या ठिकाणी आपण याचं प्रशासकीय मान्यता दिली त्यानंतर दोन हजार अठरा साली आपण त्याला संपूर्ण निधी उपलब्ध दे करून देऊन त्याचा वर्कआउट दिला आणि ते काम सुरू केलं मध्यंतरी कोविडमुळे काही काळ ते काम रखडलं होतं पण आज मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी हे काम पूर्ण झालेलं आहे आणि आपल्यापैकी कोणी जाऊन पाहू शकतं एखाद्या खासगी इस्पितळाला लाजवेल अशा प्रकारचं हे महिला आणि बाल हॉस्पिटल या ठिकाणी आपल्या अहेरीमध्ये तयार झालंय सर्व प्रकारच्या स्त्रीरोगांकरता प्रसूती करता, करता बालकांना त्या ठिकाणी जर काही आजार असेल तर एन आय सी यू ही व्यवस्था त्या ठिकाणी आहे सगळ्या प्रकारची आधुनिक व्यवस्था म्हणजे महिला आणि मुलांचं आरोग्य कुपोषित बालकांचं आरोग्य या सगळ्या गोष्टींकरता एक अत्यंत महत्वाची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे आणि निश्चितपणे मला असं वाटतं की या एका व्यवस्थेमुळे केवळ आहे नाही तर आसपासचे जेवढे तालुके आहेत या सगळ्या तालुक्यांना याचा एक मोठा लाभ हा या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून मी जिल्हा प्रशासनाचं या निमित्ताने अतिशय मनापासून अभिनंदन करतो आमचे राजे अमरीशराव आहेत त्या काळामध्ये आपले आमदार होते त्यांचं अभिनंदन करतो आमचे महाराज या ठिकाणी आज आमदार आहेत ते मध्यंतरी मंत्री होते त्यांनी प्रयत्न केला त्यांचे मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि एक चांगली सोय आज आपल्याकडे ही उपलब्ध झाली याबद्दल खरोखर मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आज या सोबत देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी गावातल्या शेवटच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर हे आपलं एक महत्वाचं युनिट या ठिकाणी तयार करण्याचा निर्णय आपण घेतला आणि आज आपल्याला कल्पना आहे चामोर्शी मुलचेरा एटापल्ली भामरागड धानोरा कुरखेडा कोरची सिरोंचा या सगळीकडे आपण या ठिकाणी हे आयुष्यमान आरोग्य मंदिराचं ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन केलेलं आहे त्यामुळे गडचिरोली जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये आजचा दिवस हा एक आमूलचूल परिवर्तन करणारा अशा प्रकारचा दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणात आरोग्य सेवा लोकांना मिळणार आहे एक अजून गोष्ट मला आपल्या लक्षात आणून द्यायची आहे की आता आपण आपली जी महात्मा फुले जनारोग्य योजना आहे या योजनेचा नुकताच विस्तार केलाय मागच्या केला होता की रेशन कार्डाची वगैरे अट काढून सगळ्यांना महात्मा फुले आरोग्य आरोग्य योजनेच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा उपचार हा मोफत द्यायचा आणि त्याची सुरुवात आपण केली त्यामध्ये तेराशे आजारांवर मोफत उपचार आपण देत होतो चारच दिवसापूर्वी आपण निर्णय केला आता तेराशे आजार नाही तर चोवीसशे आजारांकरता आता पाच लाखापर्यंत मोफत उपचार हा आपण त्या ठिकाणी देणार आहोत आणि प्रश्न असा पडतो की मोफत उपचाराची व्यवस्था झाली पण हॉस्पिटलच नसेल तर मोफत उपचार घ्यायचा कुठे आपण सरकारी हॉस्पिटल सोबत खासगी हॉस्पिटलमध्ये देखील ही योजना लागू केली आहे आता मला सांगताना आनंद वाटतो की जे आपण सिरोंच्याला साडेतीनशे बेडेड हे अतिशय सुंदर रुबी हॉलचं हॉस्पिटल तयार करतोय या हॉस्पिटलला आपण महात्मा फुले आरोग्य योजना आणि प्रधानमंत्र्यांची आयुष्यमान भारत योजना लागू करणार आहोत त्यामुळे या ठिकाणी जाणाऱ्या सगळ्या पेशंटला मोफत त्या ठिकाणी आरोग्य व्यवस्था मिळेल आणि त्यातनं अतिशय जागतिक दर्जाची आरोग्य सेवा ही आपल्याला आपल्या गडचिरोलीमध्ये प्राप्त करून घेता येईल हे सांगताना मला मनापासून आनंद होतो आहे मग अशी आपण बघितलं कोठी भामरागड येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीचं आपण लोकार्पण केलेलं आहे जवळपास सतरा गावं त्या ठिकाणी आपण जोडलेली आहेत जारावंडी ताडगाव येथील प्राथमिक आरोग्य पथकाचं आपण त्या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे आणि या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचं हे व्यवस्था या निश्चितपणे आपण उपलब्ध केल्या मग अशी आमचे आशिषजी म्हणाले ही गोष्ट खरी आहे की या गडचिरोली जिल्ह्याचं चित्र बदलण्याचा प्रयत्न सातत्याने आम्ही करतो मी गेले पाच सात आठ वर्ष सातत्याने सांगतोय की गडचिरोली जिल्हा हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा म्हणून अनेक वर्ष ओळखला जातो आणि महाराष्ट्रामध्ये पूर्वीच्या काळात तर एखाद्याला पनिशमेंट पोस्टिंग द्यायची आहे त्याला टाका गडचिरोलीमध्ये अशा प्रकारे सांगितलं जायचं सा। पण आम्ही हे चित्र बदललं आम्ही सांगितलं गडचिरोली जिल्हा हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा नाही आहे गडचिरोली जिल्हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे हे महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे त्यामुळे या जिल्ह्याचं चित्र आपल्याला बदलावं लागेल आणि आज आपण पाहतोय एक प्रकारे औद्योगिक क्रांती हे आपण गडचिरोलीमध्ये करतो आणि ही औद्योगिक क्रांती करत असताना या ठिकाणी आपण हा प्रयत्न सुरू केलाय की गडचिरोलीला देशाचं स्टील हब तयार करायचं पण ते स्टील हब तयार करताना आमचं जल जमीन आणि जंगल याचा विनाश न होऊ देता त्याचंही संवर्धन करायचं आणि म्हणून एवढं चांगलं वन आच्छादित असलेल्या गडचिरोलीमध्ये पाच कोटी झाडं नव्याने लावण्याचा निर्णय आपण केला पुढच्या दोन वर्षामध्ये पाच कोटी नवीन झाडं ही आपण गडचिरोलीमध्ये लावू त्यातले चाळीस लाख झाडं यावर्षी आम्ही ऑलरेडी लावलेली आहे आणि देशातला एक नंबरचा हिरवा जिल्हा देखील हाच गडचिरोलीचा जिल्हा असेल हाही निर्णय आम्ही केला आणि त्यासोबत आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत त्या सगळ्या उद्योगांना आपण सांगितलेलं आहे की तुमच्याकडे जो काही रोजगाराचा निर्माण होईल तो स्थानिक भूमिपुत्रांनाच तुम्ही ते दिलं पाहिजे आणि आज आपण पाहू शकता या कुठल्याही उद्योगामध्ये गेल्यानंतर ऐंशी टक्के पेक्षा जास्त दलित आदिवासी ओबीसी या आमच्या सगळ्या तरुणांना आज त्या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे आणि तो मिळतो आहे आणि पुढच्या काळामध्ये लाखो रोजगार या ठिकाणी तयार होतील आणि ते आपल्या लोकांना मिळतील आपलंही जीवन मोठ्या प्रमाणात बदललेलं आपल्याला पाहायला मिळेल आज मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर करता आपण पैसे दिले वन विभागाच्या अडचणींनी जे रस्ते आमचे थांबले होते आमच्या सहपालकमंत्र्यांनी पुढाकार घेऊन केंद्र सरकारचं त्या ठिकाणी आपण होकार आणला सगळं त्याचं नीट इंटरप्रिटेशन केलं आणि आता या सगळ्या रस्त्यांचा मार्ग खुला झाला आणि त्यासोबत पाचशे कोटी रुपये अतिरिक्त इन्फ्रास्ट्रक्चर करता आपण या ठिकाणी दिले ज्यामध्ये रस्त्यांची कामं पुलांची कामं ही मोठ्या प्रमाणात आपण सुरू केली त्यामुळे दळणवाडाच्या सोयी या मोठ्या प्रमाणात गडचिरोलीमध्ये निर्माण करण्याचा आपला प्रयत्न आहे आज या निमित्ताने मला अतिशय आनंद झाला की बचत गटांची योजना चक्राकार फंडाची त्याची सुरुवात आपण या ठिकाणी उमेदच्या आमच्या बहिणींकरता सुरू केली खरं म्हणजे आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांची संकल्पना आहे की जोपर्यंत आपल्या देशातल्या माता भगिनी सक्षम होणार नाही तोपर्यंत आमचा देश सक्षम होऊ शकत नाही आणि म्हणून अनेक योजना राज्यामध्ये आणि देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आपण सुरू केल्या मला अतिशय आनंद वाटतो की आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली काही लोक म्हणायचे की निवडणूक संपल्यानंतर योजना बंद होईल आम्ही योजना बंद केली नाही आणि माझ्या बहिणींना सांगतो पुढचे पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही बहिणींना लाडक्या बहिणीचे पैसे हे निश्चितपणे त्यांच्या खात्यामध्ये मिळतच राहतील पण केवळ त्या ठिकाणी पंधराशे रुपये देऊन आपल्याला थांबायचं नव्हतं तर आमच्या लाडक्या बहिणींना आपल्या पायावर उभे करण्याकरता बचत गटाच्या माध्यमातून हा एक लख रुपयाचा फंड देऊन त्यांना वेगवेगळ्या उद्योगांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला आ, काम द्यायचं होतं आणि यासोबत आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की आता पंधराशे रुपये कमावणारी आमची बहीण नाही तर आम्हाला लखपती दिदी तयार करायची आहे म्हणजे जी माझी बहीण वर्षाला दरवर्षी एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोश्यावर कमवते अशा लखपती दिदी तयार करायच्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मागील वर्षी आपण पंचवीस लाख लखपती दिदी तयार केल्या या वर्षी अजून पंचवीस लाख करतो एक कोटी महाराष्ट्रातल्या बहिणींना त्यांच्या पायावर उभं करून त्यांना लखपती दिदी बनवण्याचा निर्णय आपण घेतो आणि म्हणून मी गडचिरोलीने याच्यामध्ये किती काम केलंय मला आनंद वाटला की मागच्या वर्षी आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार आमच्या भगिनी या लखपती दिदी झाल्या आणि यावर्षी आतापर्यंत एकोणसाठ हजार आमच्या बहिणी या लखपती दिदी झाल्या आहेत माझी विनंती आहे इथे बसलेल्या सगळ्या बहिणींना की हा कार्यक्रम तुमच्याकरता तयार केलेला आहे एक आमची माता भगिनी ज्यावेळेस आपल्या पायावर उभी राहते त्यावेळी ती संपूर्ण परिवाराला आपल्या पायावर उभी करते एखादा माणूस ज्यावेळेस पायावर उभा राहतो त्यावेळेस तो अनेक वेळा परिवारापेक्षा इतर गोष्टींवरही पैसा खर्च करतो पण आमची माता भगिनी ज्यावेळेस पायावर उभी राहते तिची पहिली प्राथमिकता ही आपला परिवार असतो मुलांचं शिक्षण असतं आणि म्हणून महिलांना सक्षम केल्यामुळे निश्चितपणे कुटुंब राज्य आणि देश सक्षम होतो आणि म्हणूनच आपण मोठ्या प्रमाणात हे काम हातामध्ये घेतलंय आणि आमचा अनुभवही असा आहे की आम्ही या वेगवेगळ्या योजनांच्या अंतर्गत जी कर्ज महिला बचत गटांना देतो महिला बचत गट एक रुपयाचं कर्ज देखील बुडवत नाही सगळे पैसे त्या परत करतात कधीच महिला बचत गटाचा डिफॉल्ट त्या ठिकाणी आम्हाला दिसत नाही आम्ही इतर योजनांमध्ये वेगवेगळ्या पुरुषांना जे पैसे देतो त्यातले साठ टक्केच पैसे परत येतो कधी पैसे बुडवत नाही त्यांना एक रुपया दिला तर एक रुपयाचे रुपया दहा रुपये करण्याची कला ही आमच्या महिलांजवळ आहे आणि म्हणूनच या सगळ्या योजना महिलांकरता आपण तयार केलेल्या आहेत त्या सगळ्या योजना आमच्या बहिणींपर्यंत पोहोचवून आमच्या बहिणींना सक्षम करायचं आहे आपल्या घराला सोबत आपल्या राज्याला सक्षम करायचं आहे आणि म्हणूनच या सगळ्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत आज या निमित्ताने बाबांनी काही मागण्या देखील केलेल्या आहेत त्यातल्या ज्या मागण्या बाबा आता आचारसंहिता चालू आहे पण त्या आचारसंहितेत ज्या म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात आपण काळजी करू नका आपल्याला कल्पना आहे की शेवटी आपण सगळे एकत्रित काम करतो त्यामुळे आपल्याला जे काही लोकांची कामं आहेत ती कामं करायची आहेत त्यामुळे त्याकरता निश्चितपणे गांभीर्याने त्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याकरता मी प्रयत्न करेन आणि आज पुन्हा एकदा एक अतिशय एक चांगलं या ठिकाणी रुग्णालय तयार झाल्याबद्दल मी ज्या ज्या विभागाने आज काम केलं असेल पीडब्ल्यूडी असेल आरोग्य विभाग असेल आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी डीपीडीसीच्या माध्यमातून त्याच्याकरता केलेली मदत असेल ज्या ज्या लोकांनी याकरता मेहनत केली आहे तिथले डॉक्टर्स असतील स्टाफ असेल अर्थात आता अजून डॉक्टर्सची नियुक्ती करायची आहे या सगळ्यांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद भारत माता